तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गारंबी धरणावर पर्यटक बुडता बुडता वाचला, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजनांची गरज. मुरुड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणावरील प्रकाराने आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. पर्यटन स्थळ म्हणून जगाच्या पटलावर नावारूपाला आलेल्या मुरुड जंजिरा पर्यटनात पावसाळ्यात बंदी असतानाही येथील शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गारंबी धरणावर आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून पोहताना पर्यटक बुडता बुडता वाचल्याने अतिउत्साही पर्यटकांना आवर घालण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. मुरुड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गारंबी धरणामध्ये पोहण्यास मनाई असताना सुद्धा कित्येक अतिउत्साही पर्यटकांचा मोह अनावर होऊन तुडुंब भरलेल्या धरणामध्ये धाडसी आनंद लुटण्याचा प्रयत्न करतात. परंतु धरणाच्या खालील भागात रुंद आकाराचे पाईप टाकलेले असल्याने त्यातून पाण्याचा विसर्ग हा फार जोरात होत असतो आणि त्यातूनच या सर्व गोष्टी स्थानिक लोक पर्यटकांना सांगत असताना देखील त्यांची थट्टा करत न जुमानता अतिउत्साही पर्यटक निसर्गाशी मस्ती करण्याचा प्रयत्न करत दुर्दैवाने आपल्या जीवावर बेतून घेत असल्याचे बोलले जात आहे. मागील रविवारी या ठिकाणी अशीच एक दुर्घटना होता होता टळली. आठ दहा पर्यटक, त्यांच्यामध्ये लहान मुले आणि त्यांचे आई वडील सुद्धा होते. मुलांनी धरणामध्ये उड्या टाकल्या, त्यात मध्येच त्यांच्या सहकाऱ्याने सुद्धा उडी मारली आणि तो बुडून खाली गेला. त्यानंतर त्यांच्यातल्याच दोघांनी त्याला वर आणले, त्यामुळे त्याचा जीव वाचला. नशीब बलवत्तर म्हणून पुढील अनर्थ टळला. पर्यटक पोहताना डुबक्या मारत असलेल्या याच गारंबी धरणातून पाणी पुरवठा केला जात असून दूषित पाण्यामुळे मुरुडवासियांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गारंबी धरणावर कोणताही अनुचित प्रकार आढळून आल्यास कठोर कारवाई केली जाणार असल्याचे मुख्याधिकारी सचिन बच्छाव यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
गारंबी धरणामध्ये जे पर्यटन येतात आणि पर्यटन तिथे घाण वगैरे करतात, गारंबी धरण हा आमचा एकमेव एकमेव नाही बोलता येणार, पण मेजर पाण्याचा सोर्स आहे. त्याच्यामध्ये घाण केल्यामुळे वगैरे तर मुरुडचं जे मुरुडचे नागरिक आहेत त्यांचं स्वास्थ्य वगैरे खराब होण्यासाठी असं मुद्दामून केलं जातं असं आमची धारणा आहे.
आरोग्य.
त्यामुळे आम्ही प पत्रकारांना सुद्धा विश्वासात घेऊन आणि एक पोलीस स्टेशनला वगैरे आम्ही लेटर दिलेले आहे की बाबा त्यांच्या पत पर्यटकांवर स्ट्रिक्ट टू स्ट्रिक्ट ॲक्शन व्हावी. हे काही कोणतं खेळायचं किंवा बागडायचं ठिकाण नाही आहे की तुम्ही यायचं आणि घाण करून जायची. आणि जर याच्यानी सुद्धा त्यांच्यावर मज्जाव नाही झाला तर त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करण्यात येतील त्यांच्यावर.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.